बातमी रायगडमधून. रायगडमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेले आहेत आणि या अत्याचारांमध्ये सध्या वाढ झाली आहे. मागील चार ते चार दिवसामध्ये तीन घटना उघडकीस आल्यात. कर्जत, तळा आणि महाडमधील घटनांमध्ये गुन्हा दाखल झालाय. रायगड जिल्ह्यामध्ये अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या वाढत्या घटना चिंतेचा विषय बनलाय. मागील चार दिवसामध्ये तीन वेगवेगळ्या घटना समोर आलेल्या आहेत. तळा शहरामध्ये बांधकाम सुरू असलेल्या घरामध्ये बोलावून एकानं अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे केल्याचा प्रकार समोर आला आणि या प्रकरणी गणेश रसाळ याच्या विरोधात तळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. तर कर्जतमध्ये स्कूल बसचा चालक दोन अल्पवयीन मुलींजवळ चाळे करत असल्याची घटना उघडकीस आली आणि या प्रकरणी देखील पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजेश, आपण पाहतोय रायगडमध्ये सध्या अत्याचाराच्या घटना वाढू लागलेल्या आहेत. अलीकडे चार घटना समोर आलेल्या आहेत, त्यामुळे रायगडसाठी हा चिंतेचा विषय आहे. अजेश.
खरं आहे तेजस, रायगडकरांसाठी हा चिंतेचा विषय आहे, कारण मागील काही दिवसापासून रायगडमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि अश्लील चाले करणाऱ्याच्या घटना फार मोठ्या पद्धतीने घडताना दिसत आहे. रायगडमध्ये आता पोलिसांचा धाक राहिलाय का? रायगडमध्ये लहान मुली सुरक्षित आहेत का, असा खरं तर सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहेत. जवळ पाहायला गेलो तर चार दिवसात जे आहेत ते तीन घटना समोर आलेल्या आहेत. तळा असेल, कर्जत असेल किंवा महाड असेल, या तिन्ही घटनांमध्ये तिन्ही जे मुले आहेत ते अल्पवयीन आहेत आणि त्यांच्याशी अश्लील चाले करण्याचा प्रकार काही नराधमाने केला आहे. यांच्या विरोधात तळा, कर्जत आणि महाडमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. मात्र ज्या पद्धतीने ह्या घटना घडते, खरा खरं तर हा रायगडकरांसाठी चिंतेचा विषय आहे तेजस.
अगदी धन्यवाद अजेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.